दैनिक प्रतिव्यवहारचे संपादक ज्येष्ठ पत्रकार प्रभू अप्पा मुनाळे मामा यांचे दुःखद निधन. लातूर येथील दैनिक प्रतिव्यवहारचे संपादक ज्येष्ठ पत्रकार प्रभू अप्पा त्र्यंबक मुनाळे मामा यांचे सोमवार 18 ऑगस्ट रोजी पहाटे वृद्धापकालीन अल्प आजाराने मोतीनगर येथील राहत्या घरी वयाच्या 75व्या वर्षी निधन झाले. प्रभू अप्पा मुनाळे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. आज दुपारी त्यांच्या पार्थिव देहावर सिद्धेश्वर येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वृत्तपत्र व प्रिंटिंग व्यावसायिक, व्यापारी, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, सगळे सोयरे, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ते प्रतिव्यवहारचे दिलीप मुनाळे यांचे वडील होते. गेल्या अनेक वर्षापासून वृत्तपत्र क्षेत्रात प्रभू अप्पा मुनाळे मामा हे सर्वांचे सुपरिचित व्यक्तिमत्व होते. प्रेमाने व आदराने त्यांना सर्वजण मामा म्हणायचे. अनेक पत्रकार घडलेच नाहीत, तर त्यांनी कित्येक पत्रकारांना आपल्या पायावर उभं केलं. लातूर पत्रकारिता क्षेत्रातील त्यांचे योगदान कदापि विसरता येणार नाही. मुनाळे मामा यांच्या जाण्याने लातूर जिल्हा पत्रकारितेत मोठी पोकळी निर्माण झाली आहे, जी कधीही भरून निघणार नाही, अशा शब्दात भावना व्यक्त केल्या जात आहेत. प्रभू अप्पा मुनाळे मामा यांचे दुःखद निधनाचे वृत्त समजताच अनेक मान्यवरांनी शोक व्यक्त केला आहे. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.